एक मिनिट थांबा. हा केबलचं हा नक्की आज ते काम करून घ्या, कारण काय आहे मेन मेन रुमेल आहे, अजून काही जीवित हानी व्हायची शक्यता आहे, लहान लहान मुलं असतात, त्याला जबाबदार अं, कोण असा प्रश्न आहे साहेब आता.
कुत्री सोडवले बळ आम्ही. कुत्री बळ
हो हो आज करून टाका ते फॉल्ट काढून टाका, ठीक आहे.
फ्यूज जिथं टिकत नाही तिथं ते कधी हे झालं का हल्लं का मग ते टच नव्हतं होत, आणि टच झालं का लगेच डीपीचं पंधरा दिवस पार रडकुणी आणली होती पोरांना.
काय झालं काय नक्की म्हणजे?
करंट ते तिथं करंट उतरला होता खाली
हा, कधीपासून?
ते रविवार आधीपासून अजून, पण रविवारी कोकरूचे टाकल्यावर आम्हाला माहित झालं का तिथं ते को, को मेंढरू जाग्यावर खाला झालं. सकाळी ते परत कुत्रीचे टाकले, आज ते म्हणले काल चेक करून गेलो आम्ही, कुत्रीचे टाकल्यावर मग परत फोन केलाय त्यांना. एम एस सी वाले म्हणले पंचनामा करा येतो का हे करून, आता फोटो बिटो काढलेत आम्ही, हे करून त्याची केबली बदलून देतो, हे करतो. ते मेन केबलच लीक होती ते त्यांच्या लक्षात जळालं, मागं पेटलं होतं तिथं अख्खं ते.
पेटलं होते.
हा मग ते अख्खं जळालेलं आहे, केबली झाल्या ते ते अख्खं जळून गेलं होतं कोटिंग त्याचं, तिथं मेन शॉर्ट शॉर्ट सर्किट झालंय, ती मेन टच होत होती त्याला. तिथं त्यांनी ते मल्टीमीटर लावून त्या मशीन लावून चेक केलंय मगाशी, त्याला तेच म्हणत होतं तू बंद हे नको करू ते आम्हाला व्हिडिओ काढू दे, तुम्ही लेट आले. दोन कुत्री चिटक बळ सोडवले ते बी मेला असतं तिथं. तेव्हा तर परत ते म्हणले काल चेक करून गेलो, मग आज परत कसं काय करंट उतारला, म्हणून आम्ही हे केलं, म्हणून परत फोन लावले त्यांना. तर ते म्हणले आमचा फॉल्ट काढायचा चाललाय, आलो तासभरात. म्हणलो तोवर दुसरं मग पोराला थांबून ठेवला आम्ही इथं कवाचं कुत्री चिटकाय, ते वास यायला लागला याचा, कुत्री जायला लागली चिटकायची कुत्री डायरेक्ट त्याला. एकर कोकरू आमचं आहे विलास बनकर, ते वीस एक हजार रुपयाचं कोकरू आहे, ती सतरा हजाराला आखाडात मागातलं होतं आम्ही दिलं.
कोकरू कोणाचं आहे? हा, रुपयाचं नुकसान झालं. का नाही दिलं?
हा आपल्याला परवडत नाही म्हणून नाही दिलं ना.
सरपंच साहेब, या ठिकाणी घोडवाटेवरती डीपीच्या लाईटमुळं तानामध्ये लाईट उतरल्यामुळं शेतकऱ्यांचं बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे, काय सांगाल?
निश्चितच अं, रविवारी सकाळी आमचे सहकारी विलास काका बनकर यांचं ते मेंढरू या ठिकाणी दुर्दैवानं डीपीच्या डीपीला चिटकलं आणि त्याचा दुर्दैवी या ठिकाणी अंत झाला. याचं कारण असं का ह्या डीपी मध्ये काहीतरी तांत्रिक बिघाड आहे आणि हा बिघाड गेले महिनाभर फॉल्ट त्यांना सापडत नव्हता, म्हणजे सापडला त्याच्यानंतर ते म्हटले आम्ही दुरुस्त करतो, पण गेले महिनाभरापासून त्यांनी दुरुस्त केलं नाही, तो फॉल्ट त्यांनी काढला नाही आणि दुर्दैवाने त्या मेंढराचा रविवारी त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. त्याच्यानंतर विलास काकांनी मला फोन केला, आम्ही सगळे या ठिकाणी आलो ग्रामस्थ आणि एम एस सी बीच्या साहेबांना देखील आम्ही आताच प्रकाश भाऊ होते, गणेश भाऊ होते, मी होतो, फोन केला, त्यांना घटनेची सगळी सविस्तर माहिती सांगितलेली आहे.
कोण अधिकारी आहेत आता तिथं?
तिथं आता बिराजदार साहेब आहेत आणि या ठिकाणी स्थानिक वायरमॅन हे नाके आहेत, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली आता आणि साहेबांशी बोलल्यानंतर साहेबांनी लगेचच आम्हाला सांगितले की या जे शेतकरी आहेत विलास काका बनकर यांना आम्ही दोन तीन दिवसात आमची टीम पुण्यावरून येईल, या ठिकाणी पंचनामा करून झालेल्या नुकसानीचे त्यांना भरपाई तात्काळ या ठिकाणी आम्ही मदत करू असं आश्वासन त्यांनी दिलंय. आणि हा जो फॉल्ट आहे, फॉल्ट झालेला आहे तो आम्ही आजच्या आज दुरुस्त करून देऊ असं त्यांनी आम्हाला सांगितलंय. त्याच्यानंतर आम्ही देखील त्यांना सूचना दिल्या, तुम्ही आजच्या आज हे काम पूर्ण करायचं आहे आणि या शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यायचा आहे असं आम्ही त्यांना सूचना आज दिलेल्या आहेत, साहेबांना खडसावून सांगितलंय.
सरपंच साहेब, अ, या शेतकऱ्यांनी इथल्या आधी पण तक्रार केली होती या डीपी संदर्भात, मात्र अ, वीज वितरण जे अधिकारी आहेत त्यांना असं काहीतरी नुकसान झाल्यानंतरच जाग येते का?
तसंच झालंय आता एक गेले बरेच दिवसापासून हा फॉल्ट आहे आणि हा फॉल्ट निघत नाही, तारा चिकटलेला आहे, याला वेगळी वायर लागेल अशी त्यांनी कारणं दिली होती. परंतु आज त्यांना आम्ही सांगितले कोणत्याही परिस्थितीत कारणं चालणार नाही, आम्हाला तो फॉल्ट काढून पाहिजे आणि या शेतकरी जे आहेत आमचे विलास काका बनकर यांना न्याय मिळाला पाहिजे आणि यांच्या मेंढराची भरपाई यांना मिळाली पाहिजे. आम्ही प्रकाश भाऊ आणि आम्ही त्यांना सांगितले आज.